जालन्यात भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला अज्ञाताने लावली आग, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला आग लावणाऱ्या अज्ञाताविरुद्ध तालुका Jalna पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यात भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला आग लावल्याची घटना घडली आहे. Jalna शहरातील मंठा चौफुली परिसरात रतन कांबळे या भंगार व्यापाऱ्याचा भंगार प्लास्टिकच्या वस्तूंचा ढीग पडला आहे. या भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला अज्ञाताने रात्रीच्या सुमारास आग लावल्याची घटना घडली आहे. सदरील तरुण याने प्लास्टिक भंगाराच्या ढिगाऱ्याला आग का लावली हे अद्याप समजू शकलेले नाही. दरम्यान या आगीत प्लास्टिक भंगारचे सुमारे साडेतीन लाख रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याने रतन कांबळे यांच्या लाखोंच्या आर्थिक नुकसान झाल्याचे समजते. नागरिकांच्या सतर्कतेमुळे या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसून भंगार प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला आग लावणारा अज्ञात व्यक्ती सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सदर अज्ञात व्यक्तीवर तालुका Jalna पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. याची भरपाई सरकारने द्यावी अशी मागणी रतन किसन कांबळे यांनी केली आहे. दरम्यान चार फायर ब्रिगेडच्या मदतीने हे आगीवर नियंत्रण मिळवले आहे. Basit Beg, global news Marathi, Jalna.